नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गोवा आणि पंजाब विधानसभा निवडणुकीसाठी प्रचार थंडावला, मतदान येत्या ४ तारखेला. काळा पैसा दहशतवादाला आळा घालण्यासह सर्वच आघाड्यांवर सरकार अपयशी ठरल्याचा विरोधकांचा राज्यसभेत आरोप. राजकीय पक्षांना निवडणूक रोख्यांद्वारे देणगी देणाऱ्यांची नावं गुप्त ठेवणार, केंद्रीय महसूल सचिव हसमुख अढिया. विमुद्रीकरणानंतर १८ लाख लोकांकडून ४,१७,००० कोटी रुपयांच्या संशयास्पद ठेवी जमा. डिजिटल तंत्रज्ञान देशात सर्वदूर पोहोचवण्यासाठी सरकार प्रयत्नशील, राज्यवर्धन राठोड. राज्यात ३ शिक्षक तर २ पदवीधर मतदारसंघांसाठी उद्या मतदान. ९०वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन उद्यापासून डोंबिवलीत. आणि भारत न्यूझीलंड दरम्यान डेव्हिस चषक स्पर्धा सामने उद्यापासून पुण्यात सुरू होणार. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. गोवा आणि पंजाब या दोन्ही राज्यांचा विधानसभा निवडणुकीसाठीचा प्रचार आज थंडावला. या दोन्ही राज्यात ४ फेब्रुवारीला मतदान होणार आहे. गोव्यात ४० जागांसाठी एकाच टप्प्यात शनिवारी मतदान होईल. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिशिर शेलार.
250 उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात, त्यापैकी 119 उमेदवार उत्तर गोव्यातले असतील तर 131 उमेदवार हे दक्षिण गोव्यातले असतील. त्यासाठी अनेक प्रकारे कॅम्पेनिंग करण्यात आली, एक्सटेन्सिव्ह कॅम्पेनिंग करण्यात आली पॉलिटिकल पार्टीजकडून. आपण ज्या प्रकारे बघितलं की यावेळेला गोव्याची लढत ही खूपच रंगतदार यासाठी देखील होणार आहे, कारण का यापूर्वी आपण बघितलं असेल की बीजेपी आणि काँग्रेस ह्या दोन मुख्य पार्टीज या एकूण इलेक्शन निवडणुकी प्रक्रियेमध्ये मोठ्या पार्टीज होत्या, गणल्या होत्या. पण यावेळेला जर आपण बघितलं तर काँग्रेस आणि बीजेपी बरोबरच ज्या अन्य क्षेत्रीय पार्टी त्याच्यामध्ये मग महाराष्ट्र गोमंतक पार्टी असो अथवा नवीन उदयास आलेली गोवा सुरक्षा मंच असो, त्याचबरोबर दिल्लीतली आम आदमी पार्टी देखील यावेळेला निवडणूक उतरणार आहे. शिवसेना देखील निवडणुकांमध्ये आहे आणि युनायटेड गोवन्स या पार्टीचा, त्याचबरोबर कुठे कुठे काँग्रेसची सहभागी पहिली असलेली पार्टी गोवा फॉरवर्ड देखील यावेळेला निवडणूक रिंगणात आहे. त्याच्यामुळे ही एकूणच रंगत बहुकोणीय रंगत यावेळी होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या प्रकारे इलेक्शन कमिशन गोव्यामध्ये कार्यरत आहे, यावेळेला जर बघितलं तर इलेक्शन कमिशनने हे सांगण्यात आलं की जवळपास 50 CRPFचे बटालियन एकूण गोव्यामध्ये आहेत. त्याचबरोबर एक्स्ट्रा पोलीस फोर्स देखील गोव्यामध्ये तैनात करण्यात आले, जेणेकरून कुठल्याही प्रकारची इलिगल ॲक्टिव्हिटीज गोव्यात घटू नये. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की ज्या प्रकारे पैशांची देवाणघेवाण होते, ज्या प्रकारे दारूचं वाटप शेवटच्या काळात होतं, त्यासाठी देखील करडी नजर इलेक्शन कमिशनची या एकूण व्यवहारावरती आहे आणि ठिकठिकाणी त्यांनी फ्लाइंग स्क्वॉड्स देखील बसवण्यात आलेले आहेत. यावेळेला इलेक्शन कमिशनने एकूण सोशल मीडियाचा देखील वापर केला आहे. ज्या प्रकारे एक युवा मतदार गोव्यामध्ये आहे त्यांना आकर्षित करण्यासाठी इलेक्शन कमिशनने वेगवेगळ्या उपाययोजना केलेल्या आहेत, जेणेकरून जास्तीत जास्त युवा मतदार जो आहे पोलिंग बूथ जवळ येईल याची देखील उपाययोजना केलेली आहे.
पंजाबमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी 117 जागांसाठी एकाच टप्प्यात मतदान होणार आहे. अकाली दल, भाजप, काँग्रेस आणि आम आदमी पार्टी या पक्षांमध्ये सत्तेवर येण्यासाठी चुरस आहे. मुख्यमंत्री प्रकाश सिंह बादल आणि काँग्रेसचे कॅप्टन अमरिंदर सिंग यांच्यात लांबी मतदारसंघात सामना होणार आहे. काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले नवज्योत सिंग सिद्धू अमृतसर पूर्वमधून निवडणूक लढवत आहेत. 11 मार्च मोफत गोष्टी देण्याचं राजकीय पक्षांकडून दिल्या जाणाऱ्या आश्वासनांना मनाई करण्याची मागणी करणाऱ्या याचिकेसंदर्भात दिल्ली उच्च न्यायालयानं केंद्र आणि निवडणूक आयोगाकडून उत्तर मागितलं आहे. निवडणूक जाहीरनाम्यांसंदर्भात निवडणूक आयोगाची मार्गदर्शक तत्व सर्वोच्च न्यायालयानं याआधी दिलेल्या निर्देशानुरूप आहेत का या संदर्भात आयोगानं स्पष्टीकरण द्यावं, असं मुख्य न्यायाधीश जी रोहिणी आणि न्यायाधीश संगीत धिंगरा सेहगल यांच्या पीठानं म्हटलं आहे. या संदर्भात 24 मे रोजी पुढची सुनावणी होणार आहे. काळा पैसा, दहशतवाद आणि बनावट चलनाला आळा घालण्यासह सर्वच आघाड्यांवर सरकार अपयशी ठरल्याचा आरोप विरोधकांनी आज राज्यसभेत केला. संसदेच्या दोन्ही सदनांसमोर राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केलेल्या अभिभाषणाबद्दल आभार व्यक्त करणाऱ्या ठरावावर चर्चेदरम्यान विरोधकांनी हा आरोप केला आहे. हा आरोप फेटाळून लावत देशाचा कायापालट होत असल्याचं सत्ताधारी पक्षानं म्हटलं आहे. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरही विरोधकांनी सरकारला लक्ष्य केलं. परदेशात विशेषतः मध्य पूर्वेकडच्या देशात जाणाऱ्या युवकांना प्रशिक्षणाअभावी अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं, हे लक्षात घेऊन या युवकांसाठी राष्ट्रीय कौशल्य पात्रता प्रमाणपत्र अनिवार्य करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. केंद्रीय कौशल्य विकास राज्यमंत्री राजीव प्रताप रूडी यांनी आज राज्यसभेत एका प्रश्नाच्या उत्तरात ही माहिती दिली. नोकरीसाठी आवश्यक असणारी पात्रता नसल्यामुळे अथवा भरती करणाऱ्या अयोग्य एजंट्समुळे परदेशातल्या विविध तुरुंगांमध्ये सुमारे 6000 भारतीय खितपत पडले आहेत. ते लक्षात घेऊन सरकार यासंदर्भात पावलं उचलत आहे. परदेशात कामासाठी जाऊ इच्छिणाऱ्या युवकांसाठी 100 आंतरराष्ट्रीय कौशल्य केंद्र उभारण्यात येत असून या युवकांसाठी परदेशात जाण्यापूर्वी प्रशिक्षण मिळण्याची सोय उपलब्ध असेल. तसंच त्या देशांचे नियम आणि दूतावासाविषयी माहितीही या युवकांना देण्यात येईल. अशा युवकांना किमान एक परदेशी भाषा अवगत असावी यासाठीही सरकार प्रयत्न करत असल्याची माहिती रूडी यांनी दिली.
डिजिटल व्यवहार तसंच रोकड रकमेचा कमीत कमी वापर करण्यासंदर्भात जनजागृती करण्यासाठी सरकारनं आतापर्यंत ९४ कोटी रुपये खर्चल्याची माहिती राज्यसभेत आज देण्यात आली. माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन राठोड यांनी ही माहिती दिली. वर्तमानपत्र उद्योगाच्या मागण्यांसंदर्भात लक्ष घालण्याचं आश्वासन सरकारनं आज सदनात दिलं. जाहिरात दरात वाढ, वर्तमानपत्रासाठीच्या छपाईच्या कागदावरच्या करात कपात यासह इतर मागण्यांबाबत विचार करण्याचं आश्वासन माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी यासंदर्भातल्या एका प्रश्नाच्या उत्तरात दिलं. अमेझॉन या ऑनलाईन शॉपिंग पोर्टलवर तिरंगी पायपुसणी आणि स्लीपर्सची विक्री झाल्याप्रकरणी सदस्यांनी चिंता व्यक्त केली. त्यासंदर्भात योग्य ती कारवाई करण्यात आल्याची आणि त्यामुळे अपेक्षित परिणाम साधल्याची माहिती सरकारनं दिली. दरम्यान तृणमूल काँग्रेसच्या सदस्यांनी आज राज्यसभेत सभात्याग केला. पक्षाचे लोकसभेतले नेते सुदीप बंडोपाध्याय यांना राजकीय सूडबुद्धीपोटी अटक करण्यात आल्याचा या सदस्यांचा आरोप आहे. सरकारनं या आरोपांचं खंडन केलं आहे. तमिळनाडूच्या माजी मुख्यमंत्री जयललिता यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार मरणोत्तर द्यावा अशी मागणी अण्णा द्रमुकच्या सदस्यांनी सदनात केली. माजी केंद्रीय मंत्री ई अहमद यांच्या निधनामुळे आज लोकसभेचं कामकाज स्थगित ठेवण्यात आलं. एअरसेल मॅक्सिस प्रकरणी नवी दिल्लीतल्या विशेष न्यायालयानं माजी दूरसंवाद मंत्री दयानिधी मारन, त्यांचे बंधू कलानिधी मारन यांना दोषमुक्त केलं आहे. 2G spectrum घोटाळा प्रकरण हाताळणारं विशेष न्यायाधीश OP Saini यांनी आज या संदर्भात निकाल दिला. मारन बंधूंच्या बरोबर सन डायरेक्ट टीव्ही आणि साऊथ एशिया एंटरटेनमेंट या दोन कंपन्यांनाही न्यायालयानं दोषमुक्त ठरवलं आहे. राजकीय पक्षांना निवडणूक रोख्यांद्वारे देणगी देणाऱ्यांची नावं गुप्त ठेवली जाणार असली तरी राजकीय पक्षांना दरवर्षी डिसेंबरपर्यंत लेखापरीक्षण करून प्राप्तिकर विवरण जमा करावं लागणार आहे, अशी माहिती केंद्रीय महसूल सचिव हसमुख अढिया यांनी आज दिली. प्राप्तिकर विवरणपत्र जमा केलं गेलं नाही तर राजकीय पक्षांना प्राप्तिकरात दिली जाणारी सवलत रद्द केली जाणार आहे. या संदर्भात वित्त विधेयकाच्या माध्यमातून जनप्रतिनिधित्व कायद्यामध्ये दुरुस्ती करण्यात येणार असल्याचंही अढिया यांनी PTI या वृत्तसंस्थेशी बोलताना स्पष्ट केलं. निवडणूक रोखे बँकांमार्फत जारी करण्यासंबंधीची अधिसूचना लवकरच काढण्यात येणार असून मार्चपर्यंत या योजनेनुसार कार्य करण्याचे दिशानिर्देश देण्यात आल्याचं अढिया यांनी सांगितलं. विमुद्रीकरणानंतर देशभरातल्या जवळपास 18 लाख लोकांनी 4,17,000 कोटींच्या ठेवी जमा केल्या आहेत, अशी माहिती CBDT अर्थात केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे अध्यक्ष सुशील चंद्रा यांनी आज दिली. ऑपरेशन क्लीन मनी अर्थात स्वच्छ धन अभियानाला CBDTनं प्रारंभ केला आहे. खात्यांमध्ये जमा झालेल्या संशयित ठेवींविषयी प्राप्तिकर खात्यानं आता चौकशी सुरू केली आहे. 13 लाख लोकांकडून जमा केलेल्या ठेवींचा तपशील जाणून घेण्यासाठी CBDTनं आज ईमेल आणि SMS पाठवले असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
विमुद्रीकरणानंतर 500 आणि 1000च्या नोटा जमा करून किती प्रमाणावर कर चुकवेगिरी केली हे आता या मोहिमेत उघड होणार आहे. तसंच अशा लोकांकडून कर वसूल करता येणार असल्याचंही चंद्रा यांनी सांगितलं. देशभरात डिजिटल तंत्रज्ञानाची व्याप्ती सर्वदूर पोहोचवण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याचं माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन राठोड यांनी म्हटलं आहे. प्रादेशिक आणि उपग्रह प्रसारणासंदर्भातल्या 23व्या आंतरराष्ट्रीय परिषद आणि प्रदर्शनाचं उद्घाटन करताना ते आज नवी दिल्लीत बोलत होते. माध्यमांची व्याप्ती वाढवण्यासाठी दूरचित्रवाणी, रेडिओ आणि वेब प्लॅटफॉर्म यांच्यातल्या वाढत्या समन्वयाची गरज त्यांनी व्यक्त केली. यासाठी या क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी चौकटीबाहेरचा वेगळा विचार करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. डिजिटल माध्यमाचं अभियान हाती घेऊन आपण पुढे जात आहोत, यासाठी केवळ शहरी नव्हे तर ग्रामीण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याची गरज आपल्याला आहे. डीडी किसान या दूरदर्शन वाहिनीचं प्रसारण यूट्यूब तसंच रेडिओसारख्या माध्यमांवरही उपलब्ध व्हायला हवं. त्यामुळे यापैकी एखादं माध्यम उपलब्ध नसेल तर दुसऱ्या माध्यमाचा वापर करून प्रेक्षकांना यासंदर्भातली माहिती मिळेल असं त्यांनी उदाहरणादाखल सांगितलं. डिजिटल तंत्रज्ञानामुळे जनतेशी जोडलं जाण्यासाठी मदत होईल असंही ते म्हणाले. राज्यात उद्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या रिक्त झालेल्या 5 जागांसाठी मतदान होणार आहे. नागपूर, कोकण आणि औरंगाबाद विभागातून शिक्षक मतदारसंघात प्रत्येकी 1 तर नाशिक आणि अमरावती विभागीय पदवीधर मतदारसंघांच्या प्रत्येकी 1 अशा 5 जागांसाठी उद्या मतदान होत आहे. नाशिक विभागीय पदवीधर मतदारसंघाच्या एका जागेसाठी उद्या मतदान होत असून त्यासाठी यंत्रणा सज्ज झाली आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या 6 तालुक्यात मतदान होत असून एकूण 14,907 मतदार आहेत. या मतदारसंघातून काँग्रेसचे डॉ. सुधीर तांबे, भाजपचे डॉ. प्रशांत पाटील, कम्युनिस्ट पार्टीचे प्रकाश देसले यांच्यासह 17 उमेदवार रिंगणात आहेत. मतदान प्रक्रियेसाठी 16 मतदान केंद्रांवर एकूण 96 अधिकारी कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. मुंबईकरांना मोफत 700 लिटर स्वच्छ पाणी, 101 रुपये भरून आरोग्य विमा, रुग्णालयात बाह्य रुग्ण सुविधा 24 तास उपलब्ध, क्षयरोग मुक्त मुंबईसाठी विशेष योजना असणारा राष्ट्रवादी काँग्रेसचा जाहीरनामा आज पक्षाचे मुंबई अध्यक्ष सचिन आहेर यांनी जाहीर केला. 111 उमेदवारांना एबी फॉर्म देण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. पक्षाचे मुख्य प्रवक्ते नवाब मलिक, अशोक धात्रक आणि इतर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याचा भाजपचा डाव असल्याचा आरोप मलिक यांनी केला. स्थानिक संस्था कराच्या थकीत वसुलीच्या मुद्द्यावरून परभणीतल्या व्यापाऱ्यांनी सुरू केलेलं बेमुदत व्यापारपेठ बंद आंदोलन आज 7व्या दिवशीही सुरू आहे. या बंदमुळे सामान्य नागरिक त्रस्त असून लाखोंचे व्यवहार खोळंबले आहेत. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी संतोष कदम यांच्याकडून.
2012 साली परभणी नगर परिषदेचं महापालिकेत रूपांतर झाले. तेव्हापासूनच LBT अर्थात स्थानिक संस्था कर वसुलीच्या मुद्द्यावरून स्थानिक व्यापारी आणि महापालिका यांच्यात संघर्ष सुरू आहे. 2015 साली शासनाकडून परभणी महापालिकेतील LBT वसुली थांबविण्यात आली. परंतु 2012 ते 2015 या 3 वर्षातील थकीत कराच्या वसुलीचा प्रश्न कायम होता. या थकीत कर वसुलीसाठी शासनानं एका खाजगी एजन्सीची नेमणूक केली. मागील काही दिवसापासून ही एजन्सी व्यापाऱ्यांच्या स्थानिक संस्था कराची प्रगणना अर्थात असेसमेंट करत आहे. या एजन्सीने प्रगणनेनंतर व्यापाऱ्यांना नोटिसा बजावल्या, परंतु या एजन्सीच्या कामावरच व्यापाऱ्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केले असून ही प्रगणना चुकीची असल्याचा आरोप करत व्यापाऱ्यांनी 26 जानेवारीपासून परभणी व्यापारपेठ बेमुदत बंद आंदोलन सुरू केले. आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी शासनाच्या नगरविकास मंत्रालयाकडून परभणीतील कराची प्रगणना करणाऱ्या कंपनीच्या कामाला स्थगिती देण्यात आली, परंतु व्यापारी संघटना मात्र एवढ्यावर समाधानी नाहीत. पहिल्या दिवसापासून या एजन्सीचं कामकाज रद्द करावं आणि ही एजन्सी संपूर्ण रद्द करावी अशी व्यापाऱ्यांची मागणी आहे. तसेच व्यापारी विरोधी असल्याचा आरोप करत महापालिका आयुक्त रेखावार यांची बदली होईपर्यंत व्यापारपेठ बंद ठेवण्याची ताठर भूमिका व्यापाऱ्यांनी घेतली आहे. दरम्यान मागील 7 दिवसांपासून व्यापारपेठ कडकडीत बंद असल्यामुळे सामान्य नागरिक त्रस्त आहेत. लाखो रुपयांचे व्यवहारही खोळंबून आहेत. या बंदवर लवकरात लवकर तोडगा निघावा अशी नागरिकांची मागणी आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी संतोष कदम, परभणी.
सांस्कृतिक आणि साहित्याची प्रदीर्घ परंपरा असलेल्या डोंबिवली शहरात उद्यापासून साहित्यिकांची मांदियाळी जमणार आहे. निमित्त आहे 90व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं. त्यासाठीची तयारी पूर्ण होतीये, त्याबाबतचा हा वृत्तांत.
मराठी साहित्यप्रेमी ज्या साहित्य उत्सवाची वर्षभर वाट पाहत असतात त्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला उद्यापासून डोंबिवलीत प्रारंभ होत आहे. या 90व्या साहित्य संमेलनाची तयारी पूर्ण होत आली आहे. 3 दिवस चालणाऱ्या या संमेलनासाठी सुमारे 1,60,000 चौरस फुटाचा मुख्य मंडप उभारण्यात आला आहे, ज्यात 11,000 प्रेक्षकांची व्यवस्था करण्यात आली आहे. संत सावळाराम म्हात्रे क्रीडा नगरीत पु भा भावे साहित्य नगरी उभारण्यात आली आहे. यात साहित्य ग्रंथ आणि पुस्तक विक्रीचे 350 स्टॉल्स उभारण्यात आले आहेत.
अंतिम टप्प्यात सगळी तयारी झालेली आहे आणि सर्व लोक बघून इथे सुद्धा आज ते त्यांना इथे आनंद वाटतो की आज अपूर्ण काम म्हणजे थोडासा तरी आज पूर्ण झालं कसं दिसेल, ते सर्व एकदम सरप्राईज झालेले आहेत. आणि निश्चितच सर्व लोकांना इथे येण्यासाठी आम्ही आमंत्रित करतोय की कल्याण डोंबिवलीचं असलेलं हे 90वं साहित्य संमेलन एक चांगलं व्हावं, संस्मरणीय व्हावं आणि आकर्षक व्हावं अशा प्रकारची भूमिकेतून आम्ही इथे येत आहोत.
साहित्य संमेलन नगरी उभारण्यामागे साहित्य आणि थोर साहित्यिक यांचाच विचार करण्यात आला असून त्या दृष्टीनं सजावट करण्यात आली आहे.
आपली संकल्पना अशी आहे की आपण साहित्याची कल्पना घेऊन सगळं सेट डिझाईन करतोय. उदाहरणार्थ आपण जर गेट केले ते प्रवेशद्वार तुम्ही जर पाहिलं तर प्रवेशद्वारामध्ये आपण बुकांवरती बुक रचून म्हणजे पुस्तकांवर पुस्तकं रचून आपण ते गेट तयार केलेले आहे. एका साईडला त्याच्यामध्ये वारली जे आपले महाराष्ट्राचं जे लोककला आहे तर त्याचं आपण प्रतीक म्हणून त्याच्या सिलेंडरवरती आपण ते एका कुंपण घेणारी ती मानव साखळी तयार केलेली आहे.
उद्या सकाळी 8 वाजता ग्रंथदिंडी काढण्यात येणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. माजी केंद्रीय मंत्री शरद पवारही या संमेलनाला उपस्थित असतील. या संमेलनामुळे परिसंवाद, चर्चा, मुलाखती, भाषण आणि साहित्याचा जागर साहित्यप्रेमींना अनुभवायला मिळणार आहे.
अनेक साहित्यिकांची नगरी असणाऱ्या डोंबिवलीमध्ये 90वं साहित्य संमेलन होत आहे आणि हे पहिल्यांदाच या ठिकाणी होत असल्यानं इथल्या नागरिकांचा उत्साह देखील मोठ्या प्रमाणावरती आहे. पुभा भावे साहित्य नगरीमध्ये इथे असलेली तयारी जवळपास पूर्ण होत आलेली आहे. उद्यापासून हे 3 दिवस चालणारं हे साहित्य संमेलन या ठिकाणी सुरू होईल. मिलिंद लिमये, दूरदर्शन बातम्यांसाठी, डोंबिवली.
वीज हा ऊर्जेचा अतिशय महत्त्वाचा स्रोत. माणसानं विजेला गुलाम बनवलं आणि त्याच्या आयुष्यात क्रांती घडली. आज विद्युत उपकरणांशिवाय जगणं अवघड होईल इतके आपण दैनंदिन व्यवहारांसाठी विजेवर अवलंबून असतो. विजेनं आपलं आयुष्य असं उजळून टाकलेलं असलं तरी विद्युत उपकरणांच्या वापराविषयी पुरेशी साक्षरता अद्याप उच्च शिक्षितांमध्येही आढळत नाही. त्यामुळे विद्युत अपघातांचं प्रमाण वाढत चालल्याचं चित्र दिसतं. विजेच्या बेजबाबदार वापरामुळे आग लागण्याचं प्रमाणही दरवर्षी वाढताना दिसतंय. विद्युत उपकरणं कशी वापरावीत, विजेमुळे लागणारी आग कशी टाळावी, उपकरणं विकत घेत असताना कोणती काळजी घ्यावी अशा अनेक बाबींविषयी सामान्य वापरकर्ता अनभिज्ञ असतो. म्हणूनच आपलं जगणं उजळणाऱ्या या ऊर्जेविषयी नीट माहिती करून घेण्याची गरज आहे. विद्युत साक्षर होण्याची गरज आहे. कष्टकऱ्यांना दिलासा देण्यात सरकार अपयशी ठरलं असून शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्यामध्ये सरकार कुचराई करत असल्याचा आरोप हमाल पंचायतचे राज्याचे अध्यक्ष डॉ. बाबा आढाव यांनी केला आहे. हमाल माथाडी महिला आणि आदिवासी कामगार परिषदेत ते आज धुळ्यामध्ये बोलत होते. राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात होऊनही त्याची दखल घेण्यात आली नाही. मध्यम वर्गाला 3 लाख रुपयांपर्यंत प्राप्तिकरातून सूट देणारं सरकार कष्टकऱ्यांच्या प्रश्नावर काहीही करत नाही. विमुद्रीकरणामुळे शेतकऱ्यांसह कामगारही भरडला गेल्याचं सांगून शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्ती आणि कामगारांसाठी निवृत्ती वेतन योजना लागू करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
खालापूर, खोपोली, कर्जत, रसायनी भागात सुमारे 1500 पेक्षा जास्त सीएनजी रिक्षा आहेत. मात्र तालुक्यांमध्ये एकही सीएनजी इंधनाचा पंप नसल्यामुळे रिक्षा चालकांना 50 ते 60 किलोमीटर अंतरावरून इंधन भरून आणावं लागतं. त्यामुळे रिक्षा चालकांना भुर्दंड सहन करावा लागतोय. या भागात तातडीनं सीएनजी पंप सुरू करण्यात यावा अशी मागणी खालापूरच्या एकता चालक मालक रिक्षा संघटनेनं एका निवेदनाद्वारे केली आहे. या रिक्षा चालकांनी आतापर्यंत अनेकदा मागणी करूनही त्याकडे दुर्लक्ष केलं जात असल्यामुळे सरकारला एक महिन्याची मुदत दिली असून त्यानंतर खालापूर तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसणार असल्याचं एकता संघटनेनं निवेदनात म्हटलं आहे.
मी रसायनीवरून एक रिक्षावाला बोलतोय. माझं नाव आहे संतोष मधुकर भोपतराव. मला या CNGचं इकडे कमीत कमी 15 किलोमीटर यावं लागतं आणि खोपोलीवाल्यांना इथे कमीत कमी 25 किलोमीटर यावं लागतं. आणि इथे जे CNG pump आहे तिथे आल्यानंतर कमीत कमी 2 ते 2.5 तास आम्हाला जातात. ते यायचं म्हणजे आम्हाला फार पनवेलला कधी कधी जावं लागतं. गाडीत भाडं असेल तर आम्हाला तसंच गाडी न्यावी लागते किंवा पेट्रोल टाकून न्यावं लागतं.
आज जागतिक पाणथळ दिन. दरवर्षी 2 फेब्रुवारी हा दिवस पाणथळ दिन म्हणून साजरा केला जातो. जीवसृष्टीकरता पाणथळं आवश्यक असून त्यासाठी जनजागृती होणं गरजेचं असल्याचं मत मॅगसेसे पुरस्कार विजेते जलतज्ञ राजेंद्र सिंग यांनी व्यक्त केलं आहे. ते आज नागपूरमध्ये पाणथळांची उपयोगिता यावरच्या चर्चासत्रात बोलत होते. पाणथळांसाठी चळवळ उभी राहणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले. त्यावरच्या पुस्तकाचं प्रकाशन यावेळी करण्यात आलं. अतिक्रमणामुळे जीवसृष्टी धोक्यात येण्याच्या पार्श्वभूमीवर 1971 पासून जागतिक पाणथळ दिन साजरा केला जातो. पाणथळं वाचवण्यासाठी व्याख्यानं, चर्चासत्र यासारख्या जनजागृतीपर विविध कार्यक्रमांचं आयोजन आजच्या दिवशी करण्यात येतं. भारत न्यूझीलंड दरम्यान डेव्हिस चषक स्पर्धा सामन्यांना उद्यापासून पुण्यात सुरुवात होत आहे. बालेवाडीच्या शिवछत्रपती क्रीडा नगरीत आशिया ओशियाना गटातील स्पर्धेची सोडत आज काढण्यात आली. यावेळी राज्यपाल चे विद्यासागर राव उपस्थित होते. स्पर्धा आयोजन समितीचे अध्यक्ष डॉ नितीन करीर, विभागीय आयुक्त एस चोकालिंगम, जिल्हाधिकारी सौरभ राव, आंतरराष्ट्रीय पंच अँड्री कार्नेलोव्ह, भारत आणि न्यूझीलंड संघाचे खेळाडू यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य लॉन टेनिस संघ आणि शासनाचा क्रीडा विभाग यांनी एकत्र येऊन उदयोन्मुख खेळाडूंसाठी राज्यभर प्रशिक्षणाचं आयोजन करावं असं आवाहन राज्यपालांनी केलं. 43 वर्षांनंतर हे सामने पुण्यात होत असून स्पर्धेची तयारी आता पूर्ण झाली आहे. भारताचा अव्वल टेनिसपटू लिएंडर पेसला दुहेरी सामन्यात विश्वविक्रम करण्याची संधी आहे.
हवामान. राज्यात गेल्या 24 तासात मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानात वाढ झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान नाशिक इथं 12.2 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात राज्यात संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 34 किमान 18, नागपूर 32 14, पुणे 33 14, औरंगाबाद 33 15, नाशिक 33 12, कोल्हापूर 33 17, रत्नागिरी 34 18, सोलापूर 34 16 आणि अमरावती कमाल 32 आणि किमान 16 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गोवा आणि पंजाब विधानसभा निवडणुकीसाठी प्रचार थंडावला. मतदान येत्या 4 तारखेला. काळा पैसा दहशतवादाला आळा घालण्यासह सर्वच आघाड्यांवर सरकार अपयशी ठरल्याचा विरोधकांचा राज्यसभेत आरोप. राजकीय पक्षांना निवडणूक रोख्यांद्वारे देणगी देणाऱ्यांची नावं गुप्त ठेवणार, केंद्रीय महसूल सचिव हसमुख अढिया. विमुद्रीकरणानंतर 18 लाख लोकांकडून 4,17,000 कोटी रुपयांच्या संशयास्पद ठेवी जमा. डिजिटल तंत्रज्ञान देशात सर्वदूर पोहोचवण्यासाठी सरकार प्रयत्नशील, राज्यवर्धन राठोड. राज्यात 3 शिक्षक तर 2 पदवीधर मतदारसंघांसाठी उद्या मतदान. 90वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन उद्यापासून डोंबिवलीत. आणि भारत न्यूझीलंड दरम्यान डेव्हिस चषक स्पर्धा सामने उद्यापासून पुण्यात सुरू होणार. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. वीज हा आपल्या रोजच्या जगण्याला आधारभूत असलेला ऊर्जा स्रोत. आपलं जगणं सुलभ करण्यात अनेक विद्युत उपकरणांचा महत्त्वाचा सहभाग असतो. मात्र ती कशी वापरावीत, विद्युत अपघात कसे टाळावेत, वीज बचत कशी करावी याविषयी सुशिक्षितांमध्येही पुरेशी साक्षरता नसल्याचं आढळून येतं. त्या अनुषंगानं विद्युत साक्षरतेविषयी संवाद साधण्यासाठी विद्युत अभियंता AV Gadre यांना आज 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढल्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.